नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 20 एप्रिलची सर्वात मोठी बातमी आहे. आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात महत्त्वाची बातमी पैशांच्या संदर्भात. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या एप्रिलच्या पैशांच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. पाहू शकता बघा, एप्रिल हप्ता 2100 रुपये, 2100 रुपयांचा तुम्हाला एप्रिलचा हप्ता येतोय का, त्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर आणि नवीन अपडेट आलेली आहे. नवीन अपडेट असणार आहे. नवीन अपडेट आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. 2100 रुपयांच्या संदर्भात नवीन घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर महायुतीमधीलच सरकारमधील मंत्र्यांनी ह्या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे 2100 रुपये देण्याच्या संदर्भात. आता 2100 रुपयांची भरपूर दिवसांपासून महिला वाट पाहत आहेत, 2100 रुपये तुम्हाला कधी मिळतील, तर त्याविषयीची या ठिकाणी माहिती जी ती देण्यात आली आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2100 रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांना पण त्या ठिकाणी महत्त्वाची माहिती समजणार आहे. म्हणून सर्वांनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज पण तुम्हाला अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात अगोदर नेहमीच पाहायचं आहे, तुम्ही कुठेही चेक करू शकता, सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळते. सर्वात अगोदर माहिती 2100 रुपयांच्या संदर्भात Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळते. पुढे पाहू शकता बघा, पुन्हा 3000 रुपये, पुन्हा 3000 रुपये जे तुम्हाला जमा होऊ शकतात, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सर्वच्या सर्व महिलांना पैसे जे ते जमा होणार आहे त्याविषयीची पण माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करू नका बरं, पटापट व्हिडिओला लाईक करू नका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर पण करायचं आहे. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. लगेच सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये कधी देणार, महायुतीच्या मंत्र्यांचा मोठं वक्तव्य. पाहू शकता बघा, महायुतीचे जे मंत्री आहेत त्यांनीच मोठं वक्तव्य केलेले आहे. TV9 मराठीला आलेली बातमी आहे. पाहू शकता बघा, TV9 मराठीला आलेली बातमी आहे 19 एप्रिल 2025ची. अतिशय जबरदस्त माहिती आपण पाहत आहोत. राज्यातील विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरत घसघशीत बहुमताने महायुती सरकारला पुन्हा सत्तेवर आणण्यात महत्त्वाचा वाटा बजावणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू झाल्यापासूनच चर्चेत आहे. जशीच लाडकी बहीण योजना सुरू झाली तशीच चर्चेतच आहे. जर आपण पाहिलं, ज्यावेळेस योजना सुरू झाली त्यावेळेस पण लाडक्या बहिणींकडून बहुतेक मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू होती. बँकांमध्ये जबरदस्त गर्दी होती लाडकी बहीण योजनेमुळे. आणि आता लाडकी बहीण योजनेची जी काही चर्चा आहे ती काही कमी होताना आपल्याला दिसत नाहीये. लाडक्या बहिणी कुठेही भेटल्या तरी लाडकी बहीण योजनेचीच चर्चा होत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे आता एप्रिलचा हप्ता कधी जमा होईल त्याविषयीची पण लाडक्या बहिणींची चर्चा जी आहे ती जोरदार पद्धतीने आपल्याला सुरू होताना पाहायला मिळते. एप्रिलच्या हप्त्याची वाट महिला त्या ठिकाणी पाहतायत आतुरतेने, तर तो एप्रिलचा हप्ता कधी खात्यात जमा होणार त्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आजच आपण पाहणार आहोत. नवीन अपडेट, जबरदस्त अपडेट आहे. आज रोजी चाललेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच सांगणार आहे, म्हणून सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहायचं आहे. तर बघा, योजना सुरू झाल्यापासूनच चर्चेत आहे. 21 ते 65 वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. 21 ते 65 वयोगट ज्या महिलांचा आहे त्या महिलांना योजनेसाठी अर्ज करता येत असतो. 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिला 1500 रुपये दर महिन्याला देण्यात येतात. आता याच 1500 रुपयांमध्ये बघा, 1500 रुपयांमध्ये 600 रुपयांची वाढ होऊन 2100 रुपये देण्यासंदर्भातचा जो काही माहिती आहे ती महायुतीच्याच मंत्र्यांनी दिलेली आहे. आता 2100 रुपये काय कधी दिले जातील, कशाची माहिती आहे, काय माहिती आहे, संपूर्ण आपण समजून घेणार आहोत. सर्वात अगोदर 2100 रुपये कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पाहिजेत? लाडक्या बहिणींनो पटापट लक्ष द्या बरं, इकडे मी काय सांगतो बघा. 2100 रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. सर्व महिलांनी 2100 रुपये तुम्हाला पाहिजेत का? 2100 रुपये पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. 1500वर 600 रुपयांची वाढ, थेट 600 रुपयांची वाढ प्रत्येक हप्त्याला तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे 2100 रुपये ज्या ज्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट लिहून पाठवायचे 2100 रुपये पाहिजेत म्हणून, एकही महिलांनी न चुकता. आता पुढे बघा, आत्तापर्यंत कोट्यवधी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून जुलै ते मार्च अशा 9 महिन्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. बघा, 9 महिन्यांचे पैसे 13,500 रुपये, 13,500 रुपये 9 महिन्यांचे तुम्हाला जमा केलेले आहेत सरकारने, बरोबर आहे का? सर्वांना 13,500 रुपये आलेले आहेत का? 9 महिन्यांचे हप्ते आलेले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. लाडक्या बहिणींनो पटापट सांगा, तुम्हाला 9 महिन्यांचे पैसे आलेले आहेत का? विधानसभा निवडणुकीच्या वेळी लाडकी बहीण योजनेचा मुद्दा चांगलाच गाजला होता. या योजनेवरून विरोधकांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. बघा, विरोधकांनी पण सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. तर आम्ही पुन्हा एकदा सत्तेत आलो तर लाभार्थी महिलांना दर महिन्याला 2100 रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभेच्या प्रचारादरम्यान करण्यात आलेली होती. म्हणजेच ज्यावेळेस आपण पाहिलं तर नुकतंच विधानसभा जी आहे त्याचं त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे किंवा विधानसभाचं जी काही निवडणूक आहे ती पार पडलेली आहे आणि निवडणूक झाल्यावर किंवा निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच या ठिकाणी महायुतीच्या नेत्यांकडून आम्ही जर पुन्हा सत्तेत आलो तर 2100 रुपये महिलांना देऊ असं त्या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं होतं. तर आता 2100 रुपयांसंदर्भात काय माहिती बघा. मात्र नोव्हेंबर महिन्यात निकाल लागून महायुती पुन्हा सत्तेवर आली. डिसेंबरमध्ये शपथविधी झाला, मार्चमध्ये नव्या सरकारचा अर्थसंकल्पही झाला, पण अजूनही लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता देण्याबाबत अद्याप कोणतीही घोषणा झालेली नाहीये.
दर महिन्याला 2100 रुपये कधी मिळणार याकडे लाभार्थी महिलांचं कधीपासून लक्ष लागलं असून सरकारमधील मंत्री मात्र त्यावर काही स्पष्ट प्रतिक्रिया देण्यास तयार नाहीये. योग्य वेळेवर निर्णय घेऊ, लवकरच घोषणा होईल अशी उत्तरं देत सरकारमधील मंत्र्यांकडून या मुद्द्यावर फक्त टोलवाटोलवी केली जात आहे. मात्र आता याच 2100 रुपयांबाबत महायुतीमधील मंत्र्यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. बघा, याच 2100 रुपयांच्या संदर्भात 2100 रुपये तुम्हाला हवेत ना, तर त्या 2100 रुपया संदर्भात बघा महायुतीमधील मंत्र्यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. काय म्हटलं बघा, लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये योग्य वेळी देणार असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ म्हणालेले आहेत. म्हणजेच योग्य वेळी तुम्हाला 2100 रुपये दिले जातील असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता 2100 रुपये कधी कधी योग्य वेळ येते ते पण तुम्हाला पाहणं गरजेचंच राहणार आहे. पाहू शकता बघा काय म्हणाले तर आपण जर पाहिलं तर हसन मुश्रीफजी म्हणाले, 2100 रुपये दिल्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत आम्हाला मतं मिळणार नाहीत हे आम्हाला माहिती आहे असंही मुश्रीफांनी म्हटलं आहे. मात्र त्यांच्या या वक्तव्यावरून नवा वाद निर्माण होण्याचे चिन्ह आहेत. कारण मुश्रीफांचं हे वक्तव्य असंवेदनशील असल्याचं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी टीका केलेली आहे. तर बघा, 2100 रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत अशा पद्धतीची जर आपण पाहिलं तर माहिती देण्यात आलेली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ यांच्यातर्फे ही माहिती आलेली आहे. पण 2100 रुपये देण्यासंदर्भातचा निर्णय झालेला नाही आहे किंवा अर्थसंकल्पामध्ये तशा पद्धतीची तरतूद पण करण्यात आलेली नाही आहे. आता 2100 रुपये जे आहेत ते देण्यासंदर्भात आपण जर पाहिलं तर आता पुढे त्या ठिकाणी पावसाळी अधिवेशन आहे, त्या पावसाळी अधिवेशनांमध्ये त्याचा निर्णय त्या ठिकाणी होऊ शकतो. परंतु आपण जर पाहिलं तर 2100 रुपये तुम्हाला हे दिलेच जातील सरकारतर्फे, त्यासाठी काही वेळ त्या ठिकाणी लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पण सांगितलेलं आहे 2100 रुपये देण्यासंदर्भात आम्ही घोषणा करू, त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये द्यायला सुरुवात होईल. म्हणजे ज्यावेळेस घोषणा होईल त्यावेळेस तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. सध्या तरी तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता येणार नाही आहे, म्हणजेच एप्रिलचा हप्ता तुम्हाला 2100चा नसून 1500 रुपयांचाच असणार आहे. परंतु एप्रिलचा हप्ता मिळणार कधी हा प्रश्न महिलांना आहे. भरपूर महिला कमेंट बॉक्समध्ये विचारतात, दादा 2100 रुपयांचा हप्ता सॉरी एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न महिलांकडून त्या ठिकाणी विचारला जातो. तर एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होईल त्याविषयीचीच माहिती आपण पाहतो. पाहू शकता बघा, आज जर आपण पाहिलं तर 20 एप्रिल आहे. 20 एप्रिलला म्हणजेच एप्रिलचा महिना संपण्यासाठी जवळपास 10-11 दिवस राहिलेले आहेत, 10 दिवस राहिलेले आहेत असं आपण त्या ठिकाणी पकडूया. आता बघा, या 10 दिवसांमध्येच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. एप्रिलचा हप्ता या 10 दिवसांमध्येच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला सर्वात अगोदर सांगतोय. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये पण, सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगून देणार आहे की कधी तुमच्या खात्यात पैसे येतील. तर याच 10 दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. सर्वात अगोदर माहिती Pravin Ahire चॅनल आहे, सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. पटापट सर्वांनी सबस्क्राईब करून टाका. 10च दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे आता यायला तुम्हाला सुरुवात होऊन जाणार आहे. तुम्ही बहुतेक दिवसांपासून वाट पाहताय तर ते पैसे तुमच्या खात्यात आता जमा व्हायला सुरुवात होईल. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.